सुहुजूच सुवचो. सक्को म्हणजे काय पाहिजे? समर्थ झालं पाहिजे, सामर्थ्यवान झालं पाहिजे. उजू म्हणजे सरळ झालं पाहिजे, अति सरळ झालं पाहिजे. सुवचो म्हणजे बोलणे सहज आहे, त्याला बोलणे सहज आहे, बोलणे सहज. त्याला वाटतं की अरे याला तो आडेवेडे घेत नाही, सरळ सरळ मोकळं बोलतो, साधं बोलतो. नाही तर कोणतं आडेविडे बोलून काहीतरी टोमणे मारून टिंगल टावळी करून बोलणार नाही, अगदी साधं स्पष्ट जसं आहे तसंच बोलणार. तर असं पाहिजे सुवचो, असं मृदू मृदू भाषा असलं पाहिजे, अनतिमानी असलं पाहिजे, त्याने निराभिमानी म्हणलं पाहिजे. संतु सकोच, दुसरी गाथा बोलली, संतु सकोच सुभरोच अप्पकिच्चो सल्लहुक उत्ती संतिंद्रियोच निपकोच अप्पगब्भो कुलेनु कुलेसु अननुगिद्धो. संतुष्ट संतुष्ट असलं पाहिजे. बारा प्रकारच्या संतुष्टता त्यांनी भगवान बुद्धांनी सांगितल्या, त्याच्यामध्ये त्यांनी संतुष्ट असलं पाहिजे. दुसरं सांगितलं सुभरोच, सुभरो भरण पोषणास काय पाहिजे? सुलभ असलं पाहिजे. बघा काही भिक्खूंना वाटतं पात्र भरून, भिक्खूंविषयी भगवान भिक्खूंनी उप-, भिक्खूंसाठी उपदेश दिलेला होता की जर तुम्ही पात्र घेऊन जाताय तर तुमच्या माझ्या पात्रात एवढं भोजन पडलं पाहिजे, अशा अपेक्षा करायला, करायला नको. ते पात्र भरलं पाहिजे, मला खायला हे, हे मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे, असं नको. जे काही तुमच्या पात्रात पडेल ना त्याच्यात समाधानी असलं पाहिजे. म्हणून सुब्रोच, एखाद्याला अडचण नको वाटायला की यांना असंच पाहिजे, हेच पाहिजे, तेच पाहिजे, अशा प्रकारे नको. म्हणून सुलभ असलं पाहिजे, भरण पोषणास सोपे. अप्पकिच्चो, भगवान बुद्धांनी सांगितलं की अप्पकिच्चो असलं पाहिजे, उलाढाली करणारे नसलं पाहिजे. काही भिक्खून बाबतीत ऐकायला मिळतं, आपण पाहतो, आपण वेगवेगळे विहार बांधायला घेतात, वेगवेगळ्या संस्था उभ्या करतात, वेगवेगळ्या सोन्याच्या छत्र्या बांधतात. हे अशा प्रकारे डागडुजी करणे, जेवणावळी घडवून आणणे, श्रामणेर उपासकांना शिक्षा देणे, शिक्षा करणे, या भानगडीत भगवान बुद्धांनी भिक्खूंना पडायला नाही सांगितलं. आपण काय करायला पाहिजे? फक्त निब्बाणाच्या मार्गाने चालायला. म्हणून सल्लहू कमी गरजा असणारा असावं, केवळ आठ परिष्कारच. मागे आम्ही आयोजन केलं होतं म-, नाशिकमध्ये एका भिक्खूंसाठी. त्या भिक्खूंनी आग्रह धरला की नव्वद लोकांकडे आम्ही वर्षावासा कालामध्ये जेवण त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली होती. नव्वद वेगवेगळे उपासक होते आणि त्यावेळी त्यांनी एक आग्रह धरला की प्रत्येक उपासकाने अष्टपरिष्कार दिलाच पाहिजे. भगवान बुद्धांनी सांगितले एकदाच तुम्हाला अष्टपरिष्कार असला पाहिजे. मग नव्वद लोकांकडून नव्वद अष्टपरिष्कार करण्याचा आग्रह कशासाठी? तर कमी गरजा असणारे असावे, अधिक चिवरी मिळावी, चादक मिळावं, तेल मिळावं याची अपेक्षा भिक्खूंनी करता कामा नये. संतिंद्रियो, संतिंद्रियो म्हणजे शांत इंद्रिय असलं पाहिजे. निपको म्हणजे ज्ञानी, प्रज्ञावान आणि शिलात रमणारे असले पाहिजे. अप्पगब्भो म्हणजे त्यांनी प्रगल्भ असलं पाहिजे. उठताना, बसताना, चालत असताना त्यांनी सतत काय असलं पाहिजे? प्रगल्भ असलं पाहिजे. म्हणून कुलेश्वर अनुगीतो, ज्यावेळी त्याने तो वंशावळ छाटलाय, ते जो वंश आहे, जो ज-, गृहस्थी धर्म आहे, जो तोडला आहे, त्यावेळी तोडलाय त्यावेळी त्याने परत त्या कुळाकडे आग-, आकर्षित नाही झाला पाहिजे, त्याच्यात आसक्त नाही झाला पाहिजे. तुम्ही ज्यावेळी या प्रवचित होता, गृहत्याग करता, त्यावेळी त्याच्याकडे परतून जाता कामा नये. म्हणून संतुष्ट राहावे, भरणपोषणा सुलभ असावी, उलाढाली न करणारे असावे, कमी गरजा करणारे असावे, शांत इंद्रिय असावे, प्रज्ञावान असावे, उद्धट नसावे, कुळामध्ये आसक्त न होणारे असावे. नचंग खुदंग, पुढे गाथा सांगितली, नचंग खुदंग समाचारे किंची येन परे उपवेदयु सुखीनो वा खेमिनो वा सभ्ये सत्ता भवन सभ्ये सत्ता भवंतु भवंतु सुखितः. किंचित किंचित क्षुद्र आचरण आपल्या हातून घडता का? किती मोठा संदेश दिलेला आहे. आपण काय म्हणतो, काय नाही होत, आपण सहजपणे म्हणतो, काय टिंगलटवाळी जोक विनोद करतो एकमेकावर, पण म्हणतात किंचित एक छोटी गोष्ट म्हणजे अन्य एखादे ज्ञानी दोष लावतील अशी छोटी गोष्ट आपल्याकडून करता कामा नये. आपण भरसभेत लोकांना शिव्या देतो, भरसभेत एकमेकाची टिंगल ओढतो, त्याच्या अतिशय खालच्या पातळीवर जाऊन बोलायला लागतो. पण भगवान बुद्ध म्हणतात की याने सर्वांचं भलं नाही होणार, सर्वांचं सुखी, सर्व सुखी नाही होणार, सर्व प्राणी सुखी नाही होणार. म्हणून नचंग खुद्दंग समाज, खुद्दंग म्हणजे अतिशय किंचितही जे करणी कृत्य असतात, काची कायिक वाचिक मानसिक असतात, त्याच्यामुळे जे मानसिक दुराचरण किंवा कायिक वाचिक मानसिक दुराचरण घडवून आणतात ते करता कामा नये, कारण हे निकृष्ट मानलं जातं. ह्या हीन आचरणापासून आपण दूर राहायला पाहिजे. येन वियम परिउपवेदीय म्हणजे एखाद्या ज्ञानी माणसाने दोष लावता कामा नये की दोषपूर्ण आहे तर तो दोषपूर्ण मानतो. एखादा विद्व-, विद्वान, एखादा भिक्खू एखादा निर्दोष असेल तर त्याला निर्दोषच मानतो. एखादा निंदनीय त्याला निंदनीयच मानलं पाहिजे, एखादा प्रशंसनीय तर त्याला प्रशंसनीयच मानलं पाहिजे. अशा प्रकारे म्हणून सुखी न हो, सुखी न म्हणजे सुखी होत, भयमुक्त होत, सर्व प्राणी उपद्रवरहित होत, म्हणून अशी भावना आपण केली पाहिजे. ये न पुढची गाथा मला सांगितली, एक एची पान भूताती तसावा थावरावा अनवसेसा दिघावा ये महंतावा मज्जिमा रस्सका अनुकतुला. जे श्वास घेणारे सर्व प्राणी आहेत, काय सगळे जे पंचस्कंदातले प्राणी, चार स्कंदाचे प्राणी, अत्था तसा म्हणजे जे तृष्णा असणारे प्राणी, थावरावा म्हणजे तृष्णा विमुक्त झालेले प्राणी, अनवसेसा ज्याच्यात अवशेष नाही असे प्राणी, दिगावा म्हणजे दीर्घ मोठे प्राणी सगळ्या प्रकारे, महंतावा म्हणजे एखादा मोठ्या आकाराचा मासा, मोठा कासव, हत्ती यासारखे, मज्जिमा म्हणजे मध्यम असणारे प्राणी, अनुका म्हणजे डोळ्याने न दिसणारे, डोळ्याने दिसणारे, थुला म्हणजे गोलाकार, सगळ्या प्राण्यांविषयी आपण मैत्री केली पाहिजे. जे दिसणारे आहेत, न दिसणारे आहेत, किंवा जे लहान आहेत, मोठे आहेत, सगळ्या सर्व प्राण्यांविषयी आपण काय केली पाहिजे, मैत्री केली पाहिजे. सगळ्या प्रकारच्या म्हणजे मोठ्यापासून अगदी सूक्ष्मपासून गोल असतील सगळ्या प्रकारच्या प्राण्यापासून.
या प्राण्याविषयी आपण मैत्री केली पाहिजे. पुढे भगवान बुद्ध म्हणतात, दिठावा एव दिठ्ठा अविदुरो वसंत दिठ्ठावा एव अदिठ्ठा एव दुरे वसंती अविदुरे भूतावा संभवेसी वा सब्ब सत्ता भवंतु सुखितता. जे दिसणारे आहेत, न दिसणारे आहेत, किंवा जवळ राहणारे आहेत, जन्म घेणारे आहेत किंवा जन्म घेतलेले आहेत, हे सर्व प्राणी सुखी हो. हे प्राणी सर्व सुखी. ना परो परंग निकुबेत नाती मयेत कथंची किंची ब्यारो सना पटिगसंया नाय मयस दुःख मिच्छे. एक दुसऱ्यांना फसवू नये. भगवान बुद्ध म्हणतात ना परो परंग निकुबेत, कोणी कुणाला न परंग दुसऱ्यांना फसवू नका. नाती मयेत कथंची किंची, कुणाला कुणाची घृणा करू नका, क्रोधाने द्वेषाने एकाच्या दुःखाची इच्छा करू नका. नाय मयस दुःख म्हणजे दुसऱ्याला दुःख देण्याचा विचार करू नका. सगळे सुखी हो, भयमुक्त हो, मैत्र भावना करावी. आणि पुढे जाऊन भगवान बुद्ध अतिशय महान संदेश देतात. त्याच्या पुढे माता यथा नियम पुत्ता आयुषा एक पुत्त मनुरखे सेवंपी सप्पभूतेषु मानसं भावय परिमाणं. एखादी माता आपल्या औरस पुत्राचं आपल्या प्राणाची प्राण खर्ची घालून जीवाचं मोल देऊन रक्षण करते, त्याप्रमाणे प्रत्येक माणसाने प्रत्येक प्राणी मात्राविषयी अशी अपरिमित मैत्रीची भावना केली पाहिजे. मेत्तंच लोक सब्ब लोकस्मी मानसं भावय परिमाणं उद्दंच अदोच तिर्यंच असंबाधं अवैरं असंपतं. ही अपरिमित भावना वैर शत्रुतेवना वर खाली सर्व लोकांमध्ये व्हावा. तिठ्ठं चरं निसिन्नो वा सयानो वा यावतस्स विगत मिद्धो एतं सती अधिठेय ब्रह्ममेतं विहार विहार विधवामी. उभे असताना, चालत असताना, निसिन्नो पडलेले असताना, निद्रा येत नाही तोपर्यंत मैत्रीची भावना केली पाहिजे. आणि ही मैत्रीची सतींग अधिठेय म्हणजे ही स्मृती जागृत ठेवली पाहिजे. येथे तर याला ब्रह्मविहार म्हणतात. म्हणजे ब्रह्मविहार बघा, ब्रह्मविहार बाय बर्थ आपल्यामध्ये असतं, मात्र आपण डेव्हलपच करत नाही. इनबिल्ट आपल्यामध्ये आहे ते, पण आपण ते विकसित केलेलं नाही. त्याच्यामुळे ते बघा, ते ब्रह्म जो ह्या मानव जातीमधला ह्या प्राण्यामध्ये सर्वश्रेष्ठ असा एक आहे, हे जीव आहे, आणि त्या जीवासारखं आपल्याला सुद्धा होत आहे. त्यावेळी ही भावना, ही मैत्रीची भावना आपल्याला करूनच त्या त्या स्थितीपर्यंत पोहोचता येईल. दिठ्ठींच अनुपगम्म सिलवा दसनेन संपन्नो कामेसु विनयंगेदं नाही जातु गप्पसेयं पुनरेवेती. अशा प्रकारे मिथ्या दृष्टीच्या अधीन न होता शीलवान सम्यक दृष्टीने संपन्न होतो, आसक्ती घेत नाही. आसक्तीमधील सर्व दृष्टा नष्ट केल्यामुळे हा गर्भात जन्म घेतो.
बघा, मैत्रीला न मिज्जती मिज्जती सिनरिहती ती मित्ता, अशी ती स्नेह करण्यास लावणारी मित्ता आहे. किंवा शारीरिक आकर्षण किंवा आसक्तीमुळे जे प्रेम निर्माण होतं किंवा ती मैत्री होती, ती मैत्री नाहीये असं भगवान बुद्धांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. एखाद्या वेळेस आपण एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला आसक्ती वाटते, आकृष्ट होतो, मात्र त्याच्यामध्ये ज्यावेळी आकृष्ट दोघंही एकमेकाकडे आकृष्ट होतात त्यावेळी ते एक एक श्रृंखला निर्माण करतात आणि ज्यावेळी त्यांच्यामध्ये विशिष्ट निर्माण होतं ते ते प्रेम, ती मैत्री ती ओसरायला लागते. त्याच्यामुळे ते खरी मैत्री नाहीये. खरी मैत्री ती काय, भगवान बुद्धांनी उदाहरण देऊन सांगितलंय, ती काय होतं, ती पुढे जाऊन अपेक्षाभंगात दुःखात त्याचं परिणती होते. म्हणून एका धम्मपदात सांगितले, अनुरागापासून शोक निर्माण होतो आणि शोकापासून भय निर्माण होतं. म्हणून जर अनुरागच नष्ट केला, ते बंधनच तोडून टाकलं, तर अनुरागापासून शोक कसला तर भय कुठून येणार. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी धम्मपदाची व्याख्या धम्मपदातून हा स्पष्ट करण्यात सांगितले. भगवान बुद्धांनी मैत्रीचे लाभ सांगितले की या मैत्रीमुळे काय लाभ होतात. सुखं सुपती म्हणजे काय होतो, सुखाने झोपतो. सुखं पटिभुज्यती शा, त्याला काय होतो, तो सुखाने सुखपूर्वक उठू शकतो. ज्यावेळी तो अभ्यासमग्न असतो त्याला एकाग्रता लाभते, वाईट स्वप्न त्याला पडत नाही. आपण बघा, अचानक किंचाळून उठतो, अचानक आपल्याला रात्रभर झोप येत नाही, अस्वस्थपणा होत असतो. हे कशामुळे होत असतं? आपल्यात मैत्री नाही, वाईट स्वप्ने पडत असतात. देव देव मनुष्यानं प्रिय होती, मनुष्याला प्रिय होतो. अमनुष्यां मनुष्यानं प्रिय होती, अमनुष्यांना अमनुष्यांना सुद्धा प्रिय होतो, देवांना प्रिय होतो. माणसे ते आणि विषारू वस्तूंचा त्याला काय होतो, त्रास होत नाही. युद्धातील नाशापासून त्याचा बचाव होतो. आणि जेथे